कौरव आणि पांडवांचं युद्ध झालंय. अनेक दिवस ते युद्ध चाललंय आणि शेवटच्या दिवशी दुर्योधनानं महाराज विचार करावा, कारण एका बाजूला सिंहासारखे आम्ही 100 कौरव आणि एका बाजूला फक्त 5 पांडव. आमच्यामधलं एकही शिल्लक राहिलं नाही आणि त्यांच्यामधलं एकही गेलं नाही. दुःख वाटतंय दुर्योधनाला. भीमान मांडी फोडावी महाराज त्या दुर्योधनाची. दुर्योधनाला दुःख का वाटतंय माहिती का? आपण सुद्धा जीवनामध्ये दुःखी का आहोत याचं कारण नीट ऐका. आपण स्वतःच्या दुःखानं दुःखी नाही आहोत, तर जगाच्या सुखानं आपण दुःखी आहोत. हा, स्वतःला दुःख आहे त्या दुःखाला आपण काही जुमानत नाही, पण दुसऱ्याचं सुख पाहिलं का कुठेतरी अंतकरणामध्ये दुखतंय आपल्या. दुर्योधन असा धारातीर्थी पडलाय, पण प्राण जात नाहीये. आपणही पहा, कधी कधी एखाद्या माणसाचा अंतकाळ जवळ आला की आपण म्हणतो आहो त्याचा जीव जात नाहीये ना. का जात नाही? मग लहान्या मुलीला बोलवा, नाताला बोलवा, किंवा कधी कधी पिंड काकस्पर्श होत नसला का मग त्या घरातली माणसं जातात म्हणतात आम्ही त्यांचा सांभाळ करू. कुठेतरी इच्छा अपेक्षा अपूर्ण राहते. दुर्योधनाच्याही बाबतीत तसंच झालं ना. अरे एवढं या विश्वाच्या पाठीवरती एवढं मोठं युद्ध झालंय, एवढे बलाढ्य त्या ठिकाणी वीर आमच्याकडनं असताना कृपाचार्य, द्रोणाचार्य, पितामह भीष्मांसारखे एवढे बलाढ्य त्या ठिकाणी वीर आमच्याकडनं असताना सुद्धा पराभव स्वीकारावा आम्ही. त्याच वेळेस अश्वत्थामा त्या ठिकाणी आलेला आहे आणि दुर्योधनाला म्हणावं, तुला म्हटलं होतं ना मी मला सेनापती कर, माझं ऐकलं नाही तू. मला त्याच वेळेस सेनापती जर केलं असतं तर आज पांडवांचे शिर तुझ्या समोर उभे सगळी आणून समोर ठेवली असती. आणि त्या शेवटच्या काळामध्ये दुर्योधनानं म्हणावं, जा आजपासून तू माझा सेनापती. आणि त्याच वेळेस काय व्हावं, त्या अश्वत्थाम्यानं पांडवांची जी शिबिर होती त्या ठिकाणी जावं. पांडव, भगवान परमात्मा हे सगळे बाहेर असताना पांडव समजून त्या अश्वत्थाम्यानं पांडवांची 5 मुलं मारावी.
पाच मुलं मारावी आणि त्यांचं शिर घेऊन यावं. दुर्योधनाला म्हणावं, पहा, अरे पांडवांना मारलंय, जिंकलो आपण. पण ज्यावेळेस त्या दुर्योधनानं त्या पाच लेकरांची मुख पाहिली, रडू लागला. अरे अश्वत्थाम्या, हे काय आता ताई कर्म केलंय रे? अरे कमीत कमी आम्हाला पाणी देणारे जे होते, आमचं पिंडदान करणारे जे होते, तू त्यांना मारलं, तुला लाज वाटली नाही का रे? आणि ज्यावेळेस ही गोष्ट द्रौपदी मातेला कळावी, द्रौपदी मातेनं ढाय मोकलून रडावं. अर्जुनाला कळाल्याबरोबर अर्जुनानं प्रतिज्ञा केली, द्रौपदी, जोपर्यंत त्या अश्वत्थाम्याचं शिर माझ्या गांडीव धनुष्यानं उडवत नाही आणि तू त्याच्यावरती पाय ठेवून स्नान करत नाही, तोपर्यंत मी शांत बसणार नाही, नाही बसणार मी शांत. द्रौपदी मातेला दुःख कशाचं झालं सांगू? द्रौपदी मातेचे पाच मुलं मारल्या गेली, पण तिचा भाऊ सुद्धा मारल्या गेला. रडावं द्रौपदी मातेनं. भावा सांग ना, अरे आपला बाप सुद्धा सत्कर्णी युद्धामध्ये वीरमरण पावला रे. आणि बापानंतर असं वाटलं का आपला मोठा भाऊ हा बापाच्या जागी. दादा सांग ना, आता कोणाकडे पाहून जगू? इथं बसलेले अनेक माता माऊल्या असतील का ज्यांचा भाऊ या जगात नसेल. कधीतरी आपल्या भावाचा चेहरा डोळ्यासमोर आणा, तुम्ही रडाल. दादा सांग ना, कोणाकडे पाहू जगू? अरे दिवाळीचा सण आल्यानंतर दादा, रक्षाबंधनचा सण आल्यानंतर माझ्या मैत्रिणी माहेरी जातील. दादा कोणाच्या हातावरती राखी बांधू सांग ना दादा. ए दादा सांग ना. रडावं, आपल्या अंतकरणातील भावना व्यक्त कराव्या आणि दुःखित अंतकरणानं परमात्म्याकडे पाहावं. अर्जुनानं जावं आणि अर्जुनानं गेल्यानंतर त्या अश्वत्थाम्याला पकडून आणावं, द्रौपदी मातेसमोर उभं करावं आणि देवानं म्हणावं अर्जुनाला, मार याला, अर्जुना मार, यानं नीच कर्म केलंय, यानं आपली पाच मुलं मारली, मार याला. पण ऐका ना, ज्या माऊलीचे पाच मुलं मारल्या गेले त्या द्रौपदी मातेनं ज्यावेळेस त्या अश्वत्थाम्याला घेऊन यावं, त्यावेळेस त्या द्रौपदी मातेनं त्या अश्वत्थाम्याला बंधन केलं. बाबा का बंधन केलं? सांगितलं सोडून द्या. अरे चालत असताना एखाद्या माणसाचा धक्का जरी लागला तरी आपण डोळे वटारून पाहतो.
माझ्या द्रौपदी मातेचे 5 मुलं मारल्या गेले तरी माझ्या द्रौपदी मातेनं म्हणावं सोडून द्या त्या अश्वत्थाम्याला, कारण तो गुरुपुत्र आहे. आज हे जगामध्ये आपण ज्या ज्ञानाचा सन्मानानं बडीवार करतोय ते ज्ञान आपल्याला त्यांच्याकडनं मिळालंय, सोडून द्या. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणता अर्जुना मार त्याला, आता ताई कर्म केलंय त्यांनी. इथे एक बारीक विचार सांगू का तुम्हाला? 7 चिरंजीव सांगितले. अश्वत्थामा पहिलंच नाव ना चिरंजीवामध्ये. देवाला माहित नव्हतं का हे? बघा ना, देव सुद्धा कसा खेळ खेळतोय. देवाला माहिती अश्वत्थामा काही केलं तरी त्याला मारता येणार नाही, चिरंजीव आहे तो, कसा मारेल तो? पण तरी देखील देव म्हणता अर्जुना मार त्याला. भीम सुद्धा म्हणतोय मार, पण द्रौपदी माता म्हणते त्याला मारू नका, सोडून द्या. जे दुःख मी माझ्या मुलांच्या विरहाचं भोगते ते मला कोणाला द्यायचं नाहीये, सोडून द्या. मग काय करावं? त्या अश्वत्थाम्याच्या डोक्यावरती जो मणी होता, हा मणी असा होता, हा युद्ध करत असताना तहान भूक अजिबात त्याची जाणीव होऊन देत नव्हता. नव चैतन्य कायम प्राप्त करून द्यायचा. सांगितलं त्याचा मणी काढ, आणि मग त्याचा मणी काढला, अपमानित केलंय.